नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. एका ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिका स्वच्छतामध्ये प्रथम क्रमांक मिळवण्याचा मिळवते, परंतु खरंच ह्या स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेले खरंच नागरिक आपले सुखाने झोप काढतात का? आज ह्याच अनुषंगाने आज आपण इंद्रलोकमध्ये आलेलो. ह्या इंद्रलोकमध्ये ही इंद्रलोक हाईटमधले जे सोसायटीमध्ये रहिवासी आहेत, आज हे रस्त्यावरती उतरले आहेत. याचं कारण म्हणजे काय, गेले 8 वर्षापासून ह्या सोसायटीमध्ये राहतात, पण या सोसायटीच्या सभोवतालामध्ये असलेले हे मार्बलच्या दुकानाचा होणारा त्रास, वारंवार तक्रार देऊन सुद्धा ही मार्बल जे चालवणारे दुकानदार आहेत यांची मक्तेदारी आहे. तुम्ही अशी बघू शकता की ते कुणालाही जुमानत नाही. कायद्याच्या अंतर्गत नियमानुसार त्यांना दिलेले कामही सुद्धा ते करत नाही. आज त्याच अनुषंगाने ह्या सर्व रहिवाशांनी विरोधामध्ये आज ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. नक्की त्यांचं म्हणणं तरी काय आपण जाणून घेऊ.
मेरा नाम सुधीर त्रिपाठी है और मैं पिछले 8 साल से इस बिल्डिंग में रह रहा हूँ, लेकिन कुछ 5-6 सालों से ये जो मार्बल कटिंग का आप आजू बाजू में देख रहे हैं, ये जो शॉप्स नए ओपन होते जा रहे हैं और इनकी वजह से इतना नॉइज़ पोल्यूशन हो रहा है, डस्ट उड़ रहा है, जिससे छोटे बच्चे हो गए, बुजुर्ग हो गए, इनके वो सांस लेने में दिक्कत हो जाती है। और घर में इतने धूल मट्टी होती है कि दिन भर में 4-4 बार, 5-5 बार डस्टिंग, साफ सफाई हमको करते रहना पड़ता है। प्लस नॉइज़ पोल्यूशन से ना आप दोपहर को आराम कर सकते हैं। जो पेशेंट्स है, पेशेंट लोगों को मेडिसिन लेके आराम करने के लिए बोलो तो इतना नॉइज़ पोल्यूशन है कि नॉर्मली आदमी दोपहर को भी आराम नहीं कर सकते, सीनियर सिटीजन। रात को हम लोग काम पे से आते हैं तो कभी कभी रात के 10-10, 10:30 बजे तक मार्बल कटिंग होती ही रहती है। तो दिन भर में आदमी परेशान हुआ रहता है, रात को आने के बाद भी आदमी यहाँ पे आके सुकून से रह नहीं पा रहा है।
तो क्या आप लोगों ने इसकी शिकायत क्या पुलिस स्टेशन में, महानगर पालिका में कहीं भी की थी?
इसकी शिकायतें हर जगह हो चुकी है, महानगर पालिका में हो चुकी है, आसपास के नगर सेवकों से की जा सकती है, नॉइज़ पोल्यूशन वाले से किया जाता है, उसके डॉक्यूमेंट चाहिए तो आपको दिखा दिए जाएंगे। वो सब कुछ हो चुका है, पर उस पर कोई सुनवाई नहीं हो रही है और जिससे हम लोग ज़्यादा परेशान हैं। हम लोग तो आप लोग से रिक्वेस्ट कर रहे हैं कि बस इस पर ऐसा आप लोग कुछ करिए कि जल्द से जल्द इसका कुछ सोल्यूशन निकले।
मैं मीता मित्रा हूँ, इंद्रलोक हाइट से 9 साल से रह रही हूँ। जो मैं 9 साल में जो देख रही हूँ, ये जो रोड में इतनी गाड़ी खड़ी होती है, हमें क्रॉस करने में प्रॉब्लम होता है, बच्चे एक्सीडेंट के इतना चांसेस रहती है। ऊपर से अगर घर में कोई पेशेंट है, अगर दवाई से सो ही ना, वो सो भी नहीं पाते, कारण रात 11, 10, 12 चलते रहते उनका। अगर कितने बार हमने जाके कंप्लेन भी किया, बट उन्होंने नहीं सुना हमारी बात। उनके एक दुकान पहले थी, अभी 2, 3, 4 लगातार हो चुका है। स्कूल के बच्चे हैं, उनको आने जाने में दिक्कत होता है, गाड़ी की खड़ी करने के लिए लोग गाड़ी पार्किंग करके मार्बल्स को ऑर्डर देने जाते हैं, तो उनकी जो प्रॉब्लम्स है हम पे आ रहे हैं, हम बहुत कुछ फेस कर रहे हैं। उसकी जो डस्ट है, घर में बाहर कपड़े सुखाओ, सारे कपड़े 2 मिनट में धूल मिट्टी, घर तो है ही, और वो जो हमारे शरीर में जाता है, इतनी पॉल्यूशन है वो, उस पॉल्यूशन में हम बीमार हो रहे, खांसी जुकाम कमी नहीं हो रही, चेस्ट में पेन होना शुरू हो गया। और डॉक्टर ने ये बताया गया डॉक्टर ने कि ये जो डस्ट है इसकी वजह से आप लोगों का ये खांसी जुकाम हो रहा है, और ये कम तब तक जब तक ये नहीं हटेगा तब तक आप लोग ठीक नहीं रहोगे।
मेरा नाम नितिन शर्मा है, इस बिल्डिंग का सेक्रेटरी मैं ही हूँ। और इन चीज़ों के बारे में जो कंप्लेन हमने की है वो करीबन MBMC में नगर सेवकों के पास, इन सब के पास हमने एक लेटर बाकायदे सिग्नेचर के साथ हर मेंबरों का हर जगह पहुँचाया गया, हर जगह की पहुँच का लेटर हमारे पास है। उसके बावजूद आज 4 सालों से इनका कोई भी सॉल्यूशन नहीं निकला है। दूसरी चीज़, इनका जो नॉइज़ का बार है वो ऑलमोस्ट नॉमिनल, जैसे 40 डेसिमल होता है उसके जगह पे 75, 76, जिसकी बाकायदा रिकॉर्डिंग और उसके साथ उसका पॉल्यूशन रेंज कितना आ रहा है 75 से 80 डेसिमल तक की रिकॉर्डिंग हमारे पास है। उसके बावजूद इसका कोई भी सॉल्यूशन नहीं निकला गया है। हालांकि ये रात को कभी-कभी 10, 10:30, 11 बजे तक भी चलाया जाता है। हम कितनी बार आके नीचे इनके सामने भी गए हैं, इनको बोले 9 बजे के बाद एटलीस्ट मत चलाओ, तो बोलते हैं कि हाँ 2-4 काम है एक्स्ट्रा वो कंप्लीट कर देंगे, कल छुट्टी है, इस बहाने से लेके ये रात को कभी-कभी 10, 10, 10:30 बजे तक भी ये काम चलता है।
नमस्कार, मी Mangesh Mhatre, Indralok Heights Cooperative Housing Society Limited या सोसायटीचा मी चेअरमन म्हणून आहे. तुम्ही पाहाल तर आता इथे आम्ही ह्या बिल्डिंगमध्ये गेली 8 वर्ष राहतोय आणि या परिसरात तुम्ही बघाल तर आजूबाजूला सगळी मार्बलचे कारखाने आहेत, ज्यामुळे आम्हाला या बिल्डिंगमध्ये राहणं आता फार फार अशक्य झालेलं आहे, कारण की दिवस रात्र इथे सारखं सारखं त्या मार्बलचं कटिंगची कामं चालतात, ज्यामुळे एवढं ध्वनी प्रदूषण आहे. या बाबतीत आम्ही सगळीकडे आमची कंप्लेंट केली होती, पण काही कारणास्तव आम्हाला समजत नाही, काही याच्यावर ॲक्शन होत नाही आणि ही कारखाने असेच दिवस रात्र चालू असतात. आमच्या घरात जे वरिष्ठ नागरिक राहतात त्यांना ह्याच्यामुळे भयंकर त्रास होतोय आणि त्यामुळे आम्हाला आता काय करायचं हे समजत नाही आहे या विषयावरती. दुसरी गोष्ट अशी की आता ह्या तुम्ही पाहाल तर आजूबाजूला आमच्याकडे सगळीकडे आता एवढा मोठा रस्त्याचं काम चालू आहे, पण या रस्त्याचा काही आम्हाला फायदाच नाही का या रस्त्यावर सगळी अनधिकृत सगळं पार्किंग होत चाललंय. म्हणजे आता आजूबाजूला आमच्या एवढं पार्किंग झालंय की आमच्या मुलांना शाळेत जाणं, कधी कुठे बाहेर जाणं फार धोकादायक झालेलं आहे. बाजूला आमच्या पोलीस स्टेशन असताना देखील अशी परिस्थिती असलं तर आम्ही आता काय काय बोलावे आता समजत नाही आम्हाला. आता या बाबतीत आम्ही एवढीच विनंती करू शकतो की याच्यावर प्रशासनाने काही चांगली कार्यवाही करावी आणि आम्हाला मदत करावी.
मार्बलची दुकानाचा तुम्ही जे उल्लेख केलेला आहे, ह्या मार्बलच्या दुकानाचा नक्की तुम्हाला त्रास तरी काय होतोय?
त्याच्यामध्ये एक तर हे दिवस रात्र यांचे कटिंग चालू असतं मार्बलचं, त्याच्यामुळे एक ध्वनी प्रदूषण तर आहेच, पण आणि दुसरं आणि त्याच्यामुळे उडणारी धूळ ही आमच्या सगळ्या घरात जाते आणि लोक आता वरिष्ठ नागरिक मी ज्या म्हणतो त्यांना ह्याचा श्वासाचा त्रास वगैरे होतोच ना, त्यामुळे हे फार फार आता मला बोलता येत नाही, पण
ह्याच्याबद्दल आपण प्रदूषण विभाग किंवा पोलीस स्टेशनला कंप्लेंट वगैरे केली होती का?
सगळीकडे आमच्या सगळ्या कंप्लेंट झालेल्या आहेत, महानगरपालिकेत झाल्या आहेत आणि अजून इतर ठिकाणी पण आम्ही आमच्या काही इथल्या लोकल स्थानिक नगरसेवकांना पण विनंती केली होती, पण याच्यावर काही ॲक्शन होत नाही आहे.
स्थानिकांना होणाऱ्या वारंवार त्रासाबद्दल शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख विकासजी पाटील आज इथे आलेले आहेत. नक्की त्यांनी लोकांना, स्थानिकांना काय आश्वासन दिलेलं आहे ते तरी जाणून घेऊ.
नगरपालिकेला तक्रार केलेली आहे आणि वारंवार इथे गॅरेजवाल्याला जे रस्त्यावर गाड्या उभ्या राहतात त्यांना पण दम पण दिलेला आहे, अजून ते ऐकत नाही म्हणून मी ट्रॅफिक पोलीसला पत्रव्यवहार केलेला आहे. आणि जे मार्बलचं आहे तर यांचे जे जमीन मालक आहेत राजेशभाई म्हणून आहे, त्यांची जागा असून त्यांनीही भाड्याने दिलेली आहे. त्यांच्याकडे मी तक्रार केली, ते बोलले रात्री मला आश्वासन दिलेलं आहे की रात्रीचे आता कटिंग करेन, नाही तर मी स्वतःहून तुमचं मार्बल रस्त्यावर फेकून देईन, एवढे मी धमकी पण देऊन आलो आहे आणि याच्या पुढे असं होणार नाही मला आश्वासन दिलेलं आहे. तरी पण अजून त्यांना 2-3 दिवसाचा टाईम दिले, त्याच्यात ते करतो बोललाय, नाहीतर मी अजून कडक कारवाई करण्यास मी नगरपालिकेला आणि वाहतूक शाखेला पण, कारण इथे बहुतेक नेहमी मी स्थानिक असल्यामुळे इथून ये जा करताना बघतो ना की रात्री अपरात्री महिला वॉकिंग करायला जातात, ज्येष्ठ नागरिक वॉकिंग करतात आणि बाईकवाले एवढे स्पीडला येतात वन वे असल्यामुळे, त्याच्यामुळे रहदारीला भरपूर त्यांना त्रास होतो. ॲक्सिडेंट पण माझ्या डोळ्यासमोर झाले, त्यांना मी हॉस्पिटलला दिलेलं आहे. तरी पोलीस स्टेशनला मी तक्रार केलेली आहे की आपल्या पोलीस चौकीच्या बाजूला सगळ्या गाड्या उभ्या आहेत, त्या हटवाव्या आणि नगरपालिका जो रस्ता अपुरा आहे तो ताबडतोब कारवाई करून ताबडतोब रस्ता बनवून त्याबाबत वन वे चालू करावा, त्यामुळे नागरिकांची गैरसोय दूर होईल. आणि त्याबद्दल मी आता या बिल्डिंगवाल्यांना सगळ्यांना नागरिकांना मी आश्वासन देतो. मी स्थानिक माझी मिसेस वंदना विकास पाटील नगरसेविक आहे, त्यांच्या प्रयत्नाने आम्ही सगळं ही कारवाई करू. 3 दिवसात तुम्हाला आमचा रिप्लाय येईल. मी स्वतः तुम्हाला भेटायला येईन आणि संपूर्ण तुम्हाला एक क्लीन दिसेल एवढं मी आश्वासन देतो. मी विकास पाटील, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंद्रलोकमध्ये रहिवाशांनी आपला श्वास घ्यायचा तरी कसा? आजूबाजूला पसरलेल्या मार्बलची दुकाने आणि महानगरपालिकेने बनवलेल्या रस्त्यावरती अनधिकृत पार्किंग या वाहनाने कब्जा केलेला. नक्की ह्या स्थानिकांचं म्हणणं असं आहे की हा जो रस्ता महानगरपालिकेने बनवलेला आहे हा लोकांना, गॅरेजवाल्यांना दिलेला आहे की अनधिकृत पार्किंगवाल्यांना दिलेला आहे? माझ्या पाठीमागे बघू शकता की तुम्ही, ही पोलीस चौकी सुद्धा आहे. जर स्थानिकांच्या रस्त्यासाठी जर हा रस्ता मिळत नसेल तर महानगरपालिका करते तरी काय, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि ही स्थानिक आज ते जाबही विचारत आहे की जर स्थानिकांसाठी जर कुठल्या सुविधा देऊ शकत नाही तर महानगरपालिका काय सांगते की स्थानिकांसाठी आम्ही कामं करतोय? नक्की हा स्थानिकांचा तीव्र जो विरोध आहे हा कुठपर्यंत जाईल हा येणारा काळच सांगेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.